सर्व्हिस मोटारीतून खाली उतरलो आणि थेट गावात शिरलो. व्हलरवाडा शोधून काढायला वेळ लागला नाही, पण रामाचं घर नेमकं मिळण्यासाठी कुणाला तरी विचारायला पाहिजे होतं. पोराटारांना विचारून फायदा नव्हता, म्हणून खिंडार ओलांडत कुणी जाणता माणूस दिसतो का ते पाहू लागलो. काडानं शेकारलेल्या एका खोपाडाच्या पुढ्यात बाजूला फाटक्या तुटक्या पायतानांच्या पसाऱ्यात एक म्हातारा दिसला. खाली बघून तो तुटक्या पायतानाला सळ घालीत होता. मी जवळ जाऊन उभा राहिलो तरी त्याला दाद नव्हती. बाबा, रामा व्हलराचं खोपाट कोणतं? काम थांबवून त्यानं वर पाहिलं. डाव्या हाताची दोन बोटं ओटावर ठेवून तोंड बाजूला करून थुंक टाकली आणि डोळे झाकून हुनवटीला झटका देत तो म्हणाला, कोण म्हणाला असा? रामा व्हरल. ते व्हय, पर रामा कंचा? खंडूचा रामा काय तो धोंडी म्हातारीचा? त्याचंही बरोबरच होतं. साऱ्या व्हरलवाड्यात अनेक रामा असण्याची शक्यता होती, पण मला केवळ रामाचं रामा नावच माहीत होतं. त्यावरून त्याला तरी कसा बोध व्हावा? ते काही ठाऊक नाही, पण तो रामा मैलकुल्याचं काम बघतो बघा तो. हा, असं बोला की. तुम्ही कुठनं? आटपाटीकडनं आलाय का? होय. सडकचं काम बघणार अंमलदार आहेसा का? होय. हा, मग जावा असं ह्या बोळातनं. त्यो शेवग्याचा ढाळा दिसतोया, तत हाय रामाचं घर. आणि पुन्हा खाली मुंडी घालून त्यानं आपलं काम सुरू केलं. मी बोळातून आत शिरलो. शेवग्याचं शेलाटं झाड लागल्यावर त्या खोपाटासमोर उभा राहिलो. बाहेरच्या बाजूला दगडावर बसून एक काळीशार बाई पिठानं भरलेली पितळी मिसळत होती आणि तिच्या खांद्यावर हात ठेवून 5-6 वर्षाचं शेंबडं पोरगं हातातल्या तांबड्या भाकरीचा तुकडा तोडून खात होतं. मी आलेला पाहताच तोंडातला घास त्यानं गटकन गिळला आणि आईचा पदर ओढून ते म्हणालं, ये आये, कोण आलंय बघ. आईनं वळून पाहिलं. जुनेऱ्याचा बुरखा तोंडावर सरकन ओढून घेतला आणि ठणठणीत आवाजात तिनं विचारलं, कोण पाहिजे? रामा मैलकुली इथंच राहतो ना? व्हय व्हय, पर आत्ताच मोटारीकडे गेला या, कोणतरी अंमलदार येणार आहे म्हण. होय का? मी आलो त्याच्याकडं आणि तो गेला मोटारीकडं. तिनं डोळे विस्फारले आणि अंमलदार घराकडे आले या जाणीवेनं ती गोंधळली आणि पोराच्या उघड्या पाठीवर धपका घालून खाजगी आवाज काढून बोलली, अरे जा रं मोटारीपासी, मामाला म्हणावं अंमलदार आल्या ती. पोरगा लाजला आणि आईच्या पाठीमागं दडत म्हणाला, आ मी नाही जा. पण एवढ्यात मुंडाशाचं टोक खोचत तरातरा रामाच आला आणि लांबूनच कपाळाला हात लावून म्हणाला, महाराज राम राम. तूच का रामा?
होय जी, मीच. मिस्तरीनं कालच सांगितलं होतं तुम्ही येणार म्हणून मोटारीपाशी बघाय गेलो होतो. मग चलतोस ना? दिवस वर आलाय चांगला. होय होय, चला की. भाकरी बांध ग. साहेब टेका की हो. रामाचं खोपाट भारीच बुटकं होतं. आत वाकून शिरलो आणि बाहेरच्या छपराच्या मेढीला टेकून बसलो. रामा धांदलीनं पुन्हा कुठसा निघून गेला. आतल्या अंधाऱ्या जागेत रामाची बहीण काहीतरी करू लागली. पोरगा वरचेवर डोकावून माझ्याकडे पाहत असायचा. खालची जमीन खडबडीत होती. कुठे खड्डे पडले होते तर कुठे मुरमाचे धोंडे वर आले होते. बाहेरच्या बाजूला पाण्याचा रांजण रोवला होता. त्यावर लाकडाचं झाकण होतं. पलीकडे चिपाळ्याचा आणि काट्याकुटक्यांचा ढीग होता. रानशेनी होत्या. एका कोपऱ्यात शेळी बांधली होती. तिची ढोपरं निघाली होती. पुढं टाकलेल्या बाबळीच्या ढाळ्यावर ती धडपडत होती आणि नाकानं आवाज करीत होती. गेला तसा रामा गडबडीनं पुन्हा आला आणि बहिणीला म्हणाला, अगं राघू, आटीप लवकर. कवाच्यान बसून राहिल्यात अंमलदार. आपल्या गरिबाच्या खोपाटात कोण येतंय का असं? माझ्याकडे वळून तो पुढं म्हणाला, झालंच हा, भाकरी घेतल्यावर निघूयाच. राघूनही तत्परतेनं भाकरीचं फडकं भावाच्या हातात दिलं. माझं काय, तुझंच आवरायचं नाही. येताना ढाळा आण शिर्डीला. होय होय. भाच्याच्या पोटावर रामानं एक चापट मारली आणि धुळीनं भरलेल्या तोंडाचा मुका घेतला. हं, चला आता चाली चाली मेटकवाडी पतूर जाऊ. दोघंही गावाबाहेर पडून सडकेला लागलो. माझ्या हातात ओझं होतं. रामाला ते प्रशस्त वाटलं नाही. काय शिवण्यासारखं नाही नव? का रे? माझ्यापाशी द्या नसलं तर मोकळाच आहे मी. दशम्या आहेत आणि रंगाचा डबा आहे. हा, मग फराळ घ्या काढून आणि बाकीचं द्या माझ्यापाशी. काही जरुरी नाही, मला चालतं, घे. रामाला अपूर्वाई वाटली. त्याचा चेहरा थोडा ओशाळलाही. आम्ही कसं शिवावजी? माझी काही हरकत नाही, घे तू. शिवाशिव पाळत नाही मी. रामा थोडा गप्प झाला आणि म्हणाला, द्या, मी घेतो. रामा दिसायला चार चौघासारखा नव्हता. रूपाच्या बाबतीत दैवानं त्याच्यावर गैरमर्जी केली होती. अंगापिंडानं थोराड असून त्याचा रंग अगदीच ठार काळा होता. नाक डाव्या बाजूला वाकडं होतं आणि एक डोळा अधू होता. त्याच्या तोंडावरच्या कळेकडं पाहून कुणालाही असं वाटलं असतं की दिलानं भला असलेला हा माणूस रूपानं गेला आहे आणि खाण्यापिण्याच्या बाबतीतही त्याची भलतीच आबाळ झाली आहे. कसल्या तरी रंगाचं एक विटकं फडकं त्यानं केवळ सवयीनं डोक्याला गुंडळलं होतं.
जागोजागी चिंध्या झालेली एक पैरण अंगात अडकवली होती आणि खालचं धोतर तर त्याला अगदीच तोटकं होतं. पेंढऱ्यावर बोटा एवढ्या शिरा उमटून दिसत होत्या. पायाच्या टाचा भेगाळल्या होत्या. वयानं तो फारसा दिसत नव्हता. मग त्याचं लगीन झालं की नाही? झालं असतं तर खोपटात अस्तुरी दिसली असती, चार पोरं दिसली असती. पण खोपटात राघूची बहीण दिसली. तिच्या कपाळावरचं कुंकू पुसून गेलं होतं. मनात प्रश्न येत होते. रामा खाली बघून चालत होता. काही वेळ असाच गेला आणि त्यानं जाणीव दिली. फरलांगावर आणि मैलाच्या धोंड्यावर आकडे टाकायचे होते, नावं घालायची होती. रंग आणि कुंचला घेऊन मी धोंड्यासमोर बसलो. रामाही जवळच खडे बाजूला करून बसला. कामाबरोबर बोलणंही सुरूच होतं. हं, काय रामा, कसं काय तुझं? आजी बरं चाललंय या म्हणायचं. अरे पण विवळतोस का? खरं म्हणजे इवळाय न ग, परमेश्वर देईल त्याच्यावर राहायला हवं. खरं बोललास, पण विवळणं काही सुटत नाही. खरे ना? चार दोन शब्दातच मी रामाच्या जिव्हारापर्यंत गेलो. माझ्या अंमलदारीला बिचकणाऱ्या रामाची भीड मोडली. स्वतःची दुखणी बाणी तो मला सांगू लागला. काय रे रामा, आपली पिढीजात भरलकी सोडून तू सरकारी नोकरीकडे का वळलास? कशाचा धंदा आलाय त्यो? कातडं मुलकाचं महाग झालं या, आणि रोख पैसा देतो या कोण? बैत्याच्या कामाखाली जीव जायाचा. त्यात गावात इतकं भरल आम्ही, एका एकाच्या वाट्याला दोन दोनच घरं येणार, त्याच्यावर कसं भागावं जी? आणि पोटाचा डबरा कसा भरायचा? खरं आहे. तवा विचार केला की सरकारी नोकरी करावी. सडकची वज राखायचं काम बरं हाय. पगार काय मिळतो तुला? या प्रश्नावर रामा हसला. थट्टा करताय होय गरीबाची? तुम्हासनी ठावं नाही? अंमलदार तुम्ही ततल्या कचेरीतलं. वेडा आहेस का रामा तू? अरे कसला अंमलदार, मी ही तुझ्यासारखाच एक. उक्त काम घेतलंय मी हे नंबर घालायचं. पोटा पाण्यासाठी काहीतरी करायचं. असं का असं ना, पण तुम्ही आमासनी अंमलदारच. पर ठावं नाही म्हणता तर सांगतो, महिन्याला 12 रुपये मिळत्या ती. ठीक चालतो का त्याच्यात प्रपंच? रामाने एकवार बाजूला तोंड केलं आणि तंबाखूची चिमट दाढेखाली सोडली आणि हात झाडून तो पुन्हा बोलू लागला. कशाचा देवा परपंच, काहीतरी करून हातातोंडाची गाठ घालायची. ढोरावानी जीव, काय अंगभर चांगला धडूता मिळतो या, काय गोडधोड खाया मिळतं या. आम्हा गरीबाचं हे असंच. तरी बरं, आपला स्वतःचा काय खटाला नाही, एकलाच हाय. एकलाच का बरं रामा, लगीन का केला नाहीस? माझ्या या प्रश्नानं रामाची जखम दुखावली, चिघळलीच असावी.
डोक्याचं मुंडासं काढून त्यानं खाली ठेवलं आणि हातात एक खडा घेऊन जमिनीवर रेगोट्या मारता मारता तो म्हणाला, काय सरळ झालं नाही दादा. त्याच्या स्वरावरून त्याच्या वेदना कळत होत्या. तोंडावरही उदासीनता दिसत होती. मला वाटलं मी उगाचच बोललो आणि सावरून घेण्यापायी म्हणालो, आपलं बोलण्यावरूनच बोलणं निघालं म्हणून विचारलं हं, नाहीतर तू म्हणायचास रिकाम्या चौकशा कशाला. रामानं मुंडी हलवली आणि दिलगिरीनं तो बोलला, छा छा, भलतंच काय. मी गप झालो अशा साठणं की का आपलं करम सांगावं. समधी चित्तरकथा हाय दादा माझी. का बरं सांग तरी. लगीन झालं त्याला 5 सालं झाली, पर धड 6 महिनं सुधीक अस्तुरी राहिली नाही, बेपत्या झाली. म्हणजे आपलं करम दादा. ती होती तिकडची सांगलीकडच्या बाजूची, रूपानं 10 जणीत उठून दिसावी अशी. माझ्या कोपाटात कसं राहावं तिनं? मी ह्यो असला येडा बागडा माणूस, संसार ही आपला नाचार गती, तेल हाय तर मीठ नाही असं सदुनी. ल्या नेसायला चांगली कापडं नाहीत का खायला गोडदोड नाही. तिच्या काय मनाला ह्या गोष्टी येईनात. धड सबूत बोलायची नाही, रुसून फुगून बसायची. दादा मला बी कळायचं समत, पर काय करायचं, ढोरागत राबलं तरी काय मिळकत करणार आपण. रामा अगदी तळमळून बोलत होता. त्याच्या मनाची कवाडं खोलली गेली होती. मीही द्रवल्या मनानं ऐकत होतो. समजूत काढाय जावं तर म्हणायची, चल मग महिला गिरणीत काम कर आणि बक्कळ पैसा मिळवू, माझी हाऊस पुरवू. मला काय आपला मुलूक सोडून जावं वाटना. एका दोंड्यावर नाव आणि आकडे घालून झाले होते. मी उठलो. रंगाचा डबा वगैरे साहित्य घेऊन रामाही उठला आणि पुन्हा चालता चालता त्यानं आपली हकीकत सांगितली. खरं का नाही तुम्हीच सांगा. आपलं गाव, घर, नात्यागोत्याची माणसं सोडून कुठं जावं देशांतराला? असं करता करता ती एकदा माहेरी निघून गेली. पुन्हा काय पत्त्या नाही का मुद्द्या नाही. मग तू काही शोध केला नाहीस का? चार माणसांकडनं समजूत घालून आणायची माघारी. नाही, मी नाही केली वासपूस. माझ्याजवळ राहायची जर तिची इच्छा नाही तर कशाला जोड करायचा? जाऊ दे म्हणालो, कुठं बी सुखात असली म्हणजे झालं. या जुन्या आठवणीनं रामा चांगलाच कष्टी झाला. मीही अधिक बोललो नाही. सूर्य बराच वर आला होता. भूक आणि तहान दोन्हीही जाणवू लागली होती. बोलण्यानं वाट ओसरली होती तरी पाय शिनले होते. रामजी, समोर विहीर दिसते. सावलीत बसून जेवण करू, घटकाभर बसू आणि पुन्हा कामाला लागू. होय जी, भुका लागल्या असतील तुम्हासनी, चला.
शेजारच्या मळ्यातल्या विहिरीवर गेलो. रामानं ढोरांना पिण्यासाठी काढलेल्या पाटाच्या पाण्यात हातपाय धुतले. मीही विहिरीत उतरून हातपाय धुतले. धारेवर वडाच्या सावलीत दोघांनीही शिदोऱ्या सोडल्या. रामाच्या बहिणीनं तळ हातासारख्या जाड फंडीच्या 2 तांबड्या भाकरी दिल्या होत्या. त्यांच्या पोटी तांबड्या चटणीचा भुकटा होता. माझ्या आईनं 4 मऊसूत चपात्या तुपात माखून दिल्या होत्या. त्यांच्याबरोबर मोकळं पिठलं होतं, लिंबाचं लोणचं होतं, लसणाची चटणी होती. डबा उघडता त्याचा खमंग वास सुटला. मी त्यातलं थोडं रामाला देऊ लागलो. तो नग नग म्हणू लागला. मी म्हणालो, रामजी, अन्नाला नाही म्हणू नये, घे. तसं नव्ह दादा, तुम्ही एकल्यापुरतं आणल्यालं, वाट चालीनं भुक्यावला असाल. माझी माझ्यापाशी भाकरी हाय तर का घेऊ? मी बळेबळेच त्याला वाढले. दोघेही जेवू लागलो. हा हा म्हणता रामानं त्या 2 भाकरी चटणीच्या भुकट्याबरोबर संपवल्या आणि मी दिलेलं फडक्यात गुंडाळून ठेवून दिलं. रामजी, हे रे काय, ते ठेवलंच कशासाठी? थोडं खाल्लं की दादा, उरलंसं ठेवलं या पोरासाठी. असलं कुठलं मिळतंय अहो आमासनी, पोरगं खाईल 2 घास म्हणून ठेवलंय. आता त्या पोरावरच समधी मदार ठेवली या. त्यो कवा करता सरता होईल तवा जरा बरं दिस येत्याल, तवर हे असंच चालायचं. त्याला 4 सबूत कळण्यासाठी शाळेत बी घालीन म्हणतोया. भनीचा दाल्ला खरसला. तवा माझ्या गळी पडून आता माझं कसं व्हायचं म्हणून रडाय लागली. तवा मी म्हणालो, बया माझ्यापाशी राहा, मला तरी कोण हाय. वाफ्यातलं पाणी रामा ओंजळीनं प्यायला. ढेकर देऊन तंबाखू खाण्यासाठी बसला. मी अद्याप जेवतच होतो. तळव्यातली तंबाखू बोटानं चोळीत रामा म्हणाला, दादा, विचार आला म्हणजे आखरीत वाटतं. आता तुम्हाला वय किती म्हणायचं? 20 वर्ष झाली रामजी. मला बी 20 आणि 8 झाली. पर तुम्ही झाला अंमलदार आणि मी मातूर राहिलो हे असा. जलंबर असं दळिंद्री राहून आम्ही मसन वाट्याला जायचं. मनात म्हणतो, देवा चांडाळा का र असं? रामाला द्यायला देवापाशीही उत्तर नव्हतं, माझ्यापाशीही नव्हतं. मी केवळ ऐकत होतो. तुम्ही म्हणाल, रामजी गड्या, तू शाळा शिकला नाहीस. पर दादा, शाळा शिकावी आणि पोटाला काय खावं? 4 वर्षाचं झालं की कुणाची गुरं राखोळी घेऊन त्यांच्या मागं रानोमाळ हिंडायला लागायचं, तवा भाकरी मिळायची. मग हे कसं जमावं? माझं जेवण आटोपलं. थोडा वेळ विश्रांती घेऊन पुन्हा काम चालू करायचं होतं. संध्याकाळपर्यंत होईल तेवढं करायचं. संध्याकाळी सकाळी 8 पाडीहून गेलेली सर्व्हिस विट्याहून परत आली की तिला हात दाखवून थांबवायचं आणि पुन्हा घर गाठायचं.
वाईच कलंडा दादा. ऊन खाली झाल्यावर पुन्हा जाऊ. असं म्हणून रामानं पैरण आणि मुंडासं काढून उशाला घेतलं. बांधाच्या हिरवळीवर तो आडवा झाला. घोरूही लागला. झाडाच्या खोडाला पाठीची आटण देऊन मीही बसून राहिलो. पाहू लागलो, रामाचं गणित सुटतं का? धन्यवाद.